जरूर आता शुभम तो आईच्या ह्याच्यात बनवतोय.
तेव्हा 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 कसा चढतोय बघ.
ए थांब तू थांब आईला.
बापरे. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललोय गावाला.
चला.
कुठला डबा, आमची गाडी आहे मांडवी ट्रेन आहे. बघा, सामान आम्ही जाताना घेऊन गेले होते मध्ये, तरी पण सामान पहा किती आहे, अजून सामान वाढलं. चला आता ट्रेन आलेली, आपण जाऊया. म्हणजे तुम्ही विचार करा, जर मी ते सामान घेऊन गेले नसते तर अजून किती सामान झालं असतं.
10127.
चला, ही पण कंपनी आली काय? चला
5 नंबर
इकडे बाय कर. तुम्ही येता आमच्या बरोबर गावाला? तर एवढी सगळी कंपनी आता चालली आहे गावाला. हे फॅन आणलेत, 1 2 3 4. एक मी निहार बाबूला दिला फॅन.
ऑरेंज नाही, मँगो आहे ते.
हे
त्याचे ऑरेंज आहे.
हवा लागते काय पूर्वी? हवा घे, हवा घ्या,
थांब थांब, मी करते.
लागते.
सारखी
हा
आईला देतो.
हे पण एक गंमत आहे, आम्ही माझ्यासाठी वेगळं आणलंय.
आईला दे, आईला दे, दीदीला दे.
नाश्ता आलेला आहे काय? अरे वा, उपमा सकाळी सकाळी बनवून आणला वाटते हिने, मस्त.
आणि पुराणा थोडं
मुलांना उपमा, मुलांनो खा, टाकू नका.
मला दे. खायचे पटापट खा.
अतिशय छान टेस्टी असा उपमा आहे आणि मस्त शेंगदाणे वगैरे घालून केलेला आहे. हॉटेलमध्ये आपल्याला एवढा सुंदर मिळत नाहीये. बनवला कोणी आहे? माझ्या बहिणीने, सुगंधाने. ते बघा तिकडे. मग अतिशय सुंदर आहे, खायला या उपमा.
मी
इकडे ऑर्डर द्या.
बनवलंय.
<laughs>
मी बनवलंय. हा,
खरंच सुंदर आहे.
दोघांनीही नाही बनवलं, फक्त
मला ट्रेन सुटलेली आहे.
झालं तुझं?
गेले? हा गेले गेले गेले
बाबा
बाबा गेले तुझे. ते बघ कसं जाऊन बसले तिथे. ती आपली सीट नाहीये ती. हा येईपर्यंत बसून घे. हा आरामात. माणसं कामाला जायला निघालेली आहे, ठीक आहे, आणि आपण गावाला चाललोय.
वरती जाऊन बसते इकडे.
हे येताना घाबरत होतास, आता कसं चढलास? काय रे, आता कसं चढलास? हा
त्या साईडचे येत होते.
हा हा काय झालं?
हा चढला स्वतः नाही. हा अच्छा, काय केले काकांनी?
हा, याला चढता नाही आलं, ह्याला चढवायला लागतं दुसरं वरती.
नाही. काकाने फक्त पकडलेलं.
हो का,
काकाने मला पकडलं, काकाने पकडलं आणि वरून हात घेतला त्याचा.
हो का, ओके ओके.
हो.
अरे वा, गुड गर्ल. छान छान छान, मस्त. <laughs> स्टाईल मध्ये एक एक स्टाईल घेते बघ. स्टेशन आलेलं आहे दादर. आमचं सामान वगैरे खूप होतं आणि म्हणून म्हटलं की दादरला जर गर्दी झाली तर, म्हणून आम्ही टॅक्सीने CST ला बसलेलो आहोत आणि आता दादर स्टेशन आलेलं आहे. बरं झालं आपण CST ला गेलो.
इथे दाखव, मी काढते इकडून.
हे बघ काय गर्दी आहे. ट्रेनला गर्दी झालेली आहे. मग डबा खाली होता. दादरला एवढी गर्दी, मग पुढे ठाणे आणि पनवेल प्रचंड गर्दी होणार आहे.
ए माय बॉस.
घ्या घ्या घ्या, इनको देना, सबको देना.
आई आणि
तू आणि आई काय? मुलगा तो खूपच मस्ती करतो बघ, त्या मम्माला धरायला लागतंय.
ए मामा, हवाय तर लाडू
तो बघ,
बाबाला निगडीची पाहिजे ना? हा, ती पाहिजे आम्हाला.
बघ त्याची चढण्याची स्टाईल बघ.
ए, आम्हाला निगडीची पाहिजे आहे.
हा
फक्त मोड्यावरती यायला लागेल
हा, तेच बघते मी. <laughs> चढला, अजिबात घाबरत नाही.
आणि आम्हाला हातात पण पाठवायला लागेल.
हा तेच, जरा पण नाही घाबरत. आणि हा घाबरतो चढायला. मग तो कसा चढतो बघ.
तू तर 10 तास.
आमच्याकडे सर्व डरपोक आहे. तो मुलगा कसा मंकी सारखा चढतो चढला. हे बघ, हे कसं घाबरे. त्या उतर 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 उतर.
अरे उतरायला त्या साईडला.
हे तो बघ, तो बघ, तो बघ कसा उतरला. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. आम्हाला पण शिकव रे कसं चढायचं उतरायचं. तो बघ, ग्रेट आहे, मधल्या सीटवर गेला. तो बघ, तो बघ, तो बघ कसा चढतोय बघ. बापरे, तो बघ कुठल्या सीटवरून कसा गेला, माकडासारखाच. काय कमी नाही.
तुला चढवताय तरी तो एक पाहिजे.
आईने चेचला मगाशी, चेचला ना तुला मगाशी.
तू येते वरती?
शिफ्ट चेंज झाली, शिफ्ट चेंज झाली.
वरती येते का? हा.
खालून वरती, वरचे खाली गेले. आपला मंकी चढतोय तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
त्या बॅगेवर टाक. बॅगेच्या वर टाक.
ए तो बघ कसं चढतोय, बघ बघ, तो बघ.
ते दे पैसे त्याचे, मेरे बॅग पाहिजे तर दे मला.
हा स्वरूप तू वरती आला का?
कसला मित्र आहे तो, चढवला त्याला वरती.
ए का रे? अरे पडायचं जरा पण घाबरत नाही तो. तो बघ, तो बघ, तो बघ काय करतोय.
मगाशी पण उडी मारली.
आयुष्य अगं ग्रेट मला ते किती वाकतात आता ते ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. या झाडावरून त्या झाडावर तसाच उड्या मारतोय तो.
त्याला पण मजा वाटते.
भेळ पाहिजे तुला, भेळ पाहिजे त्याला.
हा?
आता भेळ घेऊन बघ कसा तो चढेल तो. हा
पूर्वी
बघ बघ बघ, तो बघ, तो बघ, ए तो बघ कसा चढतोय, बघ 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 बघ. त्याचं काय चाललेलं आहे ते चाललेलं आहे. <laughs>
पूर्ण नाही.
बघ कुठून कुठे चढला तो. <laughs> तो त्या सीटवरून इकडे आला तो.
मला
मग ग्रेट आहे बाबा.
जो भेटले
हे तुला भेल पाहिजे? पाहिजे काय रे?
हे हवंय तुला?
भेळ मागतोय तो. <laughs> बघ ना काय ते हेच करतोय. <laughs> कार्टून आहे. कैसा है भेल? 20 देना उसको. हा काय?
खुश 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 खुश, बघ बघ बघ, ये लो. बघ आता बेळ घेऊन कसा माकडांसारखा उड्या मारून तो चढतोय बघ, कोणाची मदत पण घेत नाही. हे बघ, एका हातात बेळ. हा हे बघ, ग्रेट आहे बाबा मुलगा. हा, कोणीच नाही लागत मदतीला. <laughs> हा हा, हो तेच ना. हे बघ, अरे बेळ खा तरी, ती काय बेळ घेऊन अशी नाचणार काय? <laughs> बेळ बेळ बेळ, बघ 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 काय चाललंय. ग्रेट आहेस बाबा तू. म्हणजे त्याच्या मम्मा पप्पांना घाबरायलाच नको, तो स्वतःचा बॅलन्स स्वतःच सांभाळतो. बघ बघ, ग्रेट आहे बाबा.
तुझे माकडच वाटत.
मग तसाच काहीच नाही फरक बघ. पूर्ण ट्रेन मध्ये लक्ष वेधून घेणारा पोरगा आहे. हा,
तो कसं लपतोय.
विचार विचार, त्याला नाव विचार. कुणाल, कुणाल नाव आहे ना
तुझं नाव काय आहे? हा, कुणाल बोलला.
त्याला, विचार ना पण.
ए बाबू, नाव सांग तुझं. लपतो.
बाबू नाव सांग. फोडते फोडते वेळ खातोय.
खातोय.
पाहिला पण मग.
जाऊ. आता बघ, आता कोपऱ्यात गेला तो, कोपऱ्यात कसं गेला. ए, तुझं नाव काय आहे?
ए आम्हाला वाटतं त्याला बोलता येत नाही वाटतं, म्हणूनच तो बोलत नाही.
हो काय रे, असं आहे. तो पळाला. ए, तुला बेल घेतली, तुला नको बेल. तुझं नाव काय आहे?
जरा चढण्यात उतरण्यात. कच्ची कोवळी कोवळी आहे ना काकडी? कोवळी आहे. हे घ्या,
पैसे नाही, तीन पडले.
पैसे मोजून घ्या, कॅश संपली सर्व. आहेत का बघा 40. काकडी खाव. इकडे बघ, इकडे बघ काकडी.
हा, काकडी लाजला काय रे, लाजला?
आई तुला काकडी नको? शिवमला साधा ह्या इकडे चढायला भीती वाटते. चढ चढ, बघ कसं चढतोय तो. तेव्हा त्याच्याकडून शिकून घ्यायचं. <laughs> चढ. स्वरूप काय करतो स्वरूप?
गेम घेतो काय बघा आवाज. नाही, तू माझ्याकडे बघ. आधी तू माझ्याकडे बघ. मोबाईल बघायचे काही क्षण राहिलेले आहेत. त्याच्यानंतर डायरेक्ट मुंबईला आल्यावर मोबाईलला हात लावायचा.
हे इकडे मोबाईल घेतलेला आहे बघ, शुभमने घेतलेला आहे मोबाईल. हा बघ, हा बघ, हा बघ.
शेवटचे क्षण आहे.
काय गावाला गेल्यावर मोबाईल बंद.
शेवटचे एकदा ट्रेन मधून उतरलं की मोबाईलला अजिबात हात लावायचा नाही.
हा
डायरेक्ट मुंबईला आल्यानंतर आपण
हो का? बघूया आता कोण तुझं फॉलो करतंय सर्व कंडिशन. हा अगं पण आता बघ, उर्वीच्या हातात मोबाईल आहे. उर्वी, हे Urvi, look at me. Urvi, look at me. <laughs> Vada pav मला नको,
बस बस हो गए, बस हो गए.
आता चिपळूण आलेला आहे.
ए बाबा, तू दे ना आता, तो बघ, देऊ नको.
हे कोणाला पाहिजे वडापाव? त्यांनी आम्हालाच नको बाबा वडापाव. हे कुणाल, कुठल्या स्टेशनला उतरणार तू? कुठल्या, कुठे उतरणार? सुरुवात झाली. झोपला होता तेव्हा शांत होता. झालं बाबा, सुरुवात झाली. <laughs> कोपऱ्यात जाऊन लपतो. ती क्रॉसिंगला थांबली होती ट्रेन.
शुभमने धक्का दिला म्हणून चालू झालं.
हा, शुभमने धक्का दिला ना ट्रेनला. मगातपासून बोलत होता मी धक्का देतो, धक्का देतो. हा.
आम्ही 2 रिक्षा केलेल्या आहेत कारण 4 छोटी छोटी बाळं आहेत. <laughs> एक
4 नाही, 3.
4 बाळ मोठी आहेत.
3
हा, आणि 4 मोठे जण आहेत. तर आता आम्ही निघालो गावखडी गावी. ही बाजू सेम सेम. इथे जरीविल एक मंदिर आहे आणि गावखडी दुसरं सिम्बॉल आहे गावखडीचा. तीच भीती वाटली होती इथे. रिक्षा आली, आम्ही आधी पोचलो, लेट आली रिक्षा. तीच आहे ना, मी गेस केलं की तीच असणार. स्वागताला तयार आहोत,
आम्ही तुमच्या आधी आलो.
स्वागताला तयार आहेत, पण एवढा लेट झाला तुम्हाला आम्हाला. हाय ये येस.
हाय तुमची
चला या पाहुण्यानो, आता मी व्हिडिओ इथे स्टॉप करते.
काय होतंय?
मोठा पाहुणा कुठे? शुभम कुठे?
शुभम.